जय शिवराय मंडळी, आज सकाळ सकाळी पप्पांनी लावल्यानी होता माका दुर्वा साफ करूचं काम. तर दुर्वा वगैरे साफ केलंय, गणपतीच्या पूजेची तयारी केलंय आणि बाप्पाची पूजा करून घेतलं. तर आज असा गौरी आवाहनाचा दिवस, म्हणजेच आज गौरी घराकडे येता. मग आम्ही गेलो होतो गौरी पूजूसाठी. मग आरती वगैरे केलं आणि आम्ही निघालो घराकडे. मग घराक इल्यावरती रुपा काकींनी गौरीच्या अंगावरचं मीठ मोहरी वगैरे काढल्यानी आणि फायनली गौरीचं आगमन झालेला असा. मग त्यानंतर आज होती परींच्या घरी सत्यनारायणाची पूजा. आम्ही जाईपर्यंत आरतीक सुरुवात झालेली होती, तर आम्ही डायरेक्ट जाऊन उभी राहिलो आरतीक. आरती वगैरे तर झालेली असा, पण या नित्य काय झाला हेचा हेकाच नाही. मग त्यानंतर आम्ही गेलो होतो रात्रीच्या आरतीक. मंडळींनो, आज रात्रीच्या आरतीक माणसं जरा कमीच होती, पण आम्ही तरी कसली ऐकतो हो, चार तर चार. मग आरती वगैरे झाली आणि आत्तूंच्या घरी आज होते समोसे. मग समोसे वगैरे खाल्लं आणि मी गेलेलं वाईच घराकडे. तर आमच्या घराकडे आज भजन इलेलं होतं. मग भजन वगैरे ऐकलं आणि मी गेलो होते पूजेच्या थंय. तर या महिला मंडळाचे बघा वेगळेच गप्पा रंगले. मी यांचो व्हिडिओ काढी होतंय म्हणून माका जरा जास्तच शायनिंग मारून दाखवत होते.
ढोलकी वाजवल्यावर हाताची चव जाता असं म्हणतात पूर्वीची लोक.
आता नित्याचा केक एकदम खराब.
मग ह्यांचे गप्पा काय संपूचे नाही म्हणून मी गेलो होते वरती जेवक.
पूर्वीची लोक बोलतात असा.
आणि हे निलेश काका बघा सगळा जेवण पुढ्यात घेऊन जेवक बसलेत. हेंका वाटलं मी यांचो फोटो काढतोय म्हणून हे माका पोज देऊ होते. मग सगळ्यांका जेवण वगैरे वाढलं. काका बोलले वायच आता इलच तर जरा काम कर, म्हणून वायच काम केलं आणि आमका वाढल्यानी जेवका. ही छोटा उत्साही मंडळ बघा कसा वाढूक पुढे पुढे करतात. मग जेवण वगैरे घेतलं आणि आमच्याकडे इले होते आज ढोल.
मग ढोल वगैरे झाल्यावरती आम्ही गेलो होतो गौरी नेसवूका. मंडळीनू, आमच्याकडे एकच गौरी असता, त्यामुळे आम्ही सगळी एकत्र मिळून ही गौरी नेसवूक जातो. तर मग सगळीच कामा करत होती, म्हणून म्हटलं आपण पण वायच काम करूया. तर ह्यो गौरीचो मुखवटो होतो तो मी वायच रंगवत बसलो होते. मंडळीनू, तुम्ही तुमच्या गौरीची तयारी कशी करता हे माका नक्की सांगा. मग आमची छोटी गौरी बघा कशी नटली आहे ती. मग गौरीक बांगडे वगैरे घालून घेतलं. ही म्हणाली, वायच तू पण काम कर, म्हणून वायच काम करत होतं. तर ही बघा माका कशी चिडवतात ती.
माका काही हे नाही होता, तरी पण आपला शायनिंग मारलं होतं. माका जरा सोपाच काम दिल्यानी, नुसता फिरवूचा.
आमची गौरी झालेली असा रेडी. तर आमच्या गौरीचो फायनल लुक तुमका कसो वाटलो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तोपर्यंत वाजले होते 12:15. तर गौरीक मखरात बसवूचो टायमिंग झालेलो होतो. तर आम्ही ठेवलो गौरीका मखरात. आणि गणपतीच्या बाजूक गौरी किती सुंदर दिसता ना. मग झालो होतो भरपूर उशीर, तर आता आम्ही चाललो झोपूक. तर भेटूया आता उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत शुभरात्री.